या बातमीपत्राचे प्रायोजक आहे दर्शन रेडीमेड. दसरा दिवाळी निमित्त धमाका ऑफर. आमच्या येथे kids wear, men's wear, ladies wear, special kurta pyjama, special पांढरा शर्ट, शेरवानी, जोधपुरी मिळतील. एकदा अवश्य भेट द्या आणि खरेदी करा. पत्ता C 10-223, Netaji औद्योगिक सोसायटी, अक्कलकोट रोड, जुना पोलीस चौकीच्या बाजूच्या बोळात, MIDC Solapur. संपर्क 9175084923, 9604177499.
निलम नगर शिवगणेश मंदिराजवळ झालेल्या दिवाळी पहाटगाणी कार्यक्रमातील भक्तिगीतांनी नागरिक मंत्रमुग्ध झाले. शनिवारी सकाळी धनत्रयोदशीच्या दिवाळीच्या दुसऱ्या दिवशीच्या मुहूर्तावर MIDC morning walk group आणि जयराम सुंचू मित्र परिवाराच्या वतीनं दिवाळी पहाटगाणी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन नुकतेच भाजपात प्रवेश केलेले माजी नगरसेवक गुरुशांत धुत्तरगावकर, जनदर्पण न्यूज चॅनलचे चॅनल प्रमुख व्यंकटेश दोंता, उद्योजक सुनील बळी आदींच्या उपस्थितीत लक्ष्मी मातेच्या प्रतिमेसमोर दीपप्रज्वलन करून दिवाळी पहाट गाणी कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी सुरुवातीला गणेशवंदना झाली. तदनंतर सारेगम फेम निखिल भालेराव, सायली साठे, बालाजी ध्यावरकोंडा, बालाजी कारमपुरी, अखिल आर कलाकार अंबादास कनकट्टी यांच्यासह ध्वनी नियंत्रक आयलेश यल्ला यांच्या सहकार्याने कार्यक्रमात शोभा आली. यावेळी तबल्यावर करण भोसले, सोनू शेख यांनी आक्री पॅड, समीरदादा यांनी कीबोर्डवर साथ दिली, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व निवेदन रमेश श्रवण यांनी केले. यावेळी कलाकारांनी वासुदेव आला हो वासुदेव आला, घनश्याम सुंदरा, उठी उठी गोपाळा, देवाची ये द्वारी, विठ्ठला आवडी प्रेमभाव, येई हो विठ्ठला शोधीशी मानवा, कानडा राजा पंढरीचा, विठू माऊली तू माऊली जगाची, विठ्ठला तू वेडा कुंभार, माऊली माऊली, अंदरी बंधुभैया भद्राचल रामय्या, गणागण सुंदर पांडुरंगा, गोपाळ कृष्णा गोपाळ कृष्णा, मन लागो रे मन लागो रे, भाग्यदा लक्ष्मी बारम्मा, आली माझ्या घरी ही दिवाळी, शिर्डीवाले साईबाबा अशा एकाहून एक सरस गाणी यावेळी सादरीकरण करण्यात आले. तब्बल 3.5 तास चाललेल्या या कार्यक्रमात रसिक मंत्रमुग्ध होऊन तल्लीन होऊन कलावंतांना टाळ्यांच्या गजरात त्यांना प्रोत्साहित करत होते. त्यामुळे त्यांचा उत्साह वाढत होता. या कार्यक्रमासाठी माजी नगरसेवक श्रीनिवास कर्ली, श्रीनिवास पुरुड, राहुल गंधुरे, सचिन गंधुरे, आनंद मुसळे, व्यंकटेश रच्चा सर, प्रशांत कदम, शंकर जक्कन, योगेश कुरे, गोविंद श्रीराम, पवन देसाई, सिद्धारूढ उडचण, देविदास कोळी, नागेश कॅरमकोंडा, आनंद गुळदे यांच्यासह प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी जयराम सुंचू आणि बालाजी ध्यावरकोंडा यांनी विशेष परिश्रम घेतले.
आणि जयरामण्णा सुंचू मित्र परिवाराच्या वतीनं आयोजित या दिवाळी पहाटगाणी कार्यक्रमासाठी उपस्थित सर्वांना पहिल्यांदा मी दीपावलीच्या मनापासून शुभेच्छा देतो. या दिवाळीत आपल्या सर्वांची भरभराटी व्हावी, सुख, समाधान, शांती घेऊन येणारा हा सण राहावा यासाठी मनापासून शुभेच्छा देतो. खरं तर गेल्या 3-3.5 तासांपासून आपण सगळे मंत्रमुग्ध होऊन या कार्यक्रमाचा आनंद घेतोय. अवीट गोडीची ही गाणी तितक्याच मधुर आवाजामध्ये आपल्यासमोर सादर केली. आपलं भाग्य आहे खरं तर. जयरामअण्णांचे मी मनापासून आभार यासाठी व्यक्त करतो. नेहमीच मी म्हणतो की शहरामध्ये अशा कार्यक्रमांचं आयोजन करणं अनेक ठिकाणी होतं, परंतु कष्टकरी कामगार वर्गासाठी या श्रमजीवी वर्गामध्ये अशा पद्धतीच्या कार्यक्रमाचं धाडस करणं, कारण या कार्यक्रमाला प्रतिसाद कसा लाभेल आणि त्यातून पहाटेची वेळ, पण याची चिंता न करता कार्यक्रमाची सुरुवात केली आणि 5 वर्षापासून हे शिवधनुष्य त्यांनी पेललेलं आहे. मी त्यांचं मनापासून कौतुक करतो आणि या त्यांच्या कार्यक्रमाची रंगत वाढते, त्याचा दर्जा वाढतोय. संपूर्ण महाराष्ट्राला, आपल्याला कदाचित काही लोकांना माहीत असेल नसेल, संपूर्ण महाराष्ट्राला झीच्या माध्यमातून जो आवाज परिचित आहे, आमचे मित्र निखिलजी भालेराव म्हणजे टीव्हीवर ते कार्यक्रम सादर करतात आणि आज आपल्या कष्टकऱ्यांसमोर त्यांनी 3-3.5 तास ही सेवा बजावलेली आहे. त्याचबरोबर सायलीताई साठे या दोघांचा आवाज ऐकताना म्हणजे अस्सल गाणीच ऐकतोय आपण, मूळ गाणी ऐकतोय असा भास आपल्याला व्हायचा. आणि यांच्या संगतीनं 3 आपले स्थानिक कलाकार बालाजी द्यावरकोंडा असतील, बालाजी कारमपुरी असतील आणि अखिलाताई आरकाल या तिघांनी सुद्धा तितक्याच दर्जेदार पद्धतीनं आपली गाणी सादर केली. त्यांना तेवढी छान.
सर्वांनी या कार्यक्रमासाठी, सुंदर कार्यक्रमासाठी, पहाट गाणीसाठी सर्वांनी आपण उपस्थित राहिलात. खरं म्हणजे प्रेक्षकाशिवाय कुठलाही कार्यक्रम होत नाही. आपण सर्वांनी पहाटेच्या वेळी येऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल प्रथमतः मी प्रेक्षकांचं आभार मानतो. तसेच स्टेजवरील सर्व कलाकार, प्रमुख पाहुणे, कार्यकर्ते आणि वॉकिंग ग्रुपचे सदस्य यांचेही मी आभार मानतो. संयोजकांच्या वतीनं कार्यक्रम संपलेला आहे असं मी जाहीर करतो.
आणि मी पण आपले अभिनंदन करतो.
दर्शन रेडीमेड घेऊन आले आहेत दिवाळीनिमित्त धमाका ऑफर. आपल्या संपूर्ण फॅमिलीची खरेदी आता एकाच ठिकाणी.
तेही दर्शन रेडीमेडमध्ये. दसरा दिवाळी धमाका ऑफर. ट्राउझर फॉर्मल तीन पॅन्ट फक्त 999 रुपयेमध्ये. चेक स्ट्राईप प्रिंटेड तीन शर्ट 999 रुपयेमध्ये. तीन ब्रँडेड जीन्स फक्त 1199 रुपयेमध्ये. मेन्स तीन टी शर्ट 499 रुपयेमध्ये. किड्स शेरवानी इंडो वेस्टर्न फक्त 399 रुपयेमध्ये. रेग्युलर किड्स तीन टी शर्ट 149 रुपयेमध्ये. किड्स टी शर्ट तीन नग 299 रुपयेमध्ये आणि किड्स जीन्स दोन नग 499 रुपये. हे सर्व ऑफर फक्त आणि फक्त दर्शन रेडीमेडमध्ये उपलब्ध. या, आमच्यासह खरेदीचा आनंद लुटा. आमच्या येथे kids wear, men's wear, ladies wear, special kurta pyjama, special पांढरा शर्ट, शेरवानी, जोधपुरी योग्य दरात उपलब्ध. एकदा अवश्य भेट द्या आणि खरेदी करा. पत्ता C 10-223, Netaji औद्योगिक सोसायटी, अक्कलकोट रोड, जुना पोलीस चौकीच्या बाजूच्या बोळात, MIDC Solapur. Mobile number 9175084923 किंवा 9604177499. आजच भेट द्या.